तर सुप्रभात मित्रांनो, तुम्ही विचार करत असाल की आज मी बाईकवर नाही तर चक्क चालतोय रस्त्यावर. तर ॲक्च्युली मी विचार केला की मी ट्रॅव्हल करतो, मोटोव्लॉग करतो, ते दाखवतो. तर हा एक प्रवास मी गेल्या वर्षापासून सुरू केलाय. तर विचार केला की हा प्रवास पण तुम्हाला दाखवू. तर मी आलोय मित्रांनो साई पालखीला, साई सेवक मंडळाकडून, जे संस्थानाची पालखी असते ती. आजचा दिवस चौथा आहे. आज आम्ही खर्डीपासून इगतपुरीला जाणार आहोत. आणि आज आजच तो दिवस ज्या दिवसाची प्रत्येक पदयात्री वाट बघत असतो, ते म्हणजे कसारा घाट. तर आज आम्ही संध्याकाळी कसारा घाट सर करणार आहोत. आता दुपारचं जे ठिकाण आहे ते कसारा गावाच्या थोडं अलीकडे आहे. तर तिकडे आम्ही जेवणार, त्यानंतर कसाऱ्याला जाणार घाटाच्या पायथ्याशी. तिकडे बाबांची आरती होणार संध्याकाळची आणि त्यानंतर मग आम्ही कसारा घाट सर करायला चालू करणार. तर आत्ताच गाडीतून पाणी घेतलंय. एवढं उन्हात चालत असल्यामुळे ना बॉडी पटकन डिहायड्रेट होते, तसंच कंटिन्यू पाणी पियत राहायला पाहिजे. आणि मागे बघतायत ते सगळे आमचे मंडळातली पोरं चालतायत. तुम्हाला पटकन एक समरी देतो की पहिल्या तीन दिवसाचा प्रवास कसा होता. पहिल्या दिवशी पालखी निघाली दादरवरून आणि रात्रीचा मुक्काम होता ठाण्याला परबवाडीत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पालखी निघाली परबवाडीवरून आणि रात्रीचा मुक्काम होता पडघ्याला. आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे कालचा दिवस, हो, तर ही ही चाल या गाडीमध्ये सगळ्यांचं आमचं सामान आहे, पाणी वगैरे सगळं ह्याच्यात असतं. तर तिसऱ्या दिवसाचा प्रवास होता पडघा ते खर्डी, म्हणजे कालचा दिवस, आणि काल गुढीपाडव्याचा दिवस होता. आणि आजचा दिवस आहे चौथा. आम्ही चाललोय खर्डीवरून घाटनदेवीला. तर आता तुम्हाला वाटत असेल की रस्ता काय एवढा रिकामी आहे, तर आम्ही जरा उशिरा निघालोय. आम्ही खर्डीला, आमच्या मंडळात एक दादा आहे किरण दादा म्हणून, त्याचा भाऊ राहतो खर्डीला, तर आम्ही रात्री त्याच्याकडे जातो मुक्कामाला. तर सगळा आंघोळ वगैरे करून, नाश्ता वगैरे करून आम्हाला निघायला थोडा उशीर झाला. त्यामुळे रस्त्यावरती जास्त कोण चालताना दिसत नाही आता. फक्त आता माझ्या मागे आमच्याच मंडळाची पोरं चालतात.
तर या स्पॉटला साई नंदादीप या पालखीचा काल स्पॉट होता, म्हणजे काल रात्री ते लोक इथे थांबलेले. आता त्यांना आम्ही पास करतोय, ते लोक पण आता निघतील थोड्या वेळाने. और कितना रहेगा रे बाबा? और कितना?
डेढ़ किलोमीटर.
पाच किलोमीटर.
यहाँ कसारा ना, कसारा रहेगा, लेकिन अपन जो अभी हाँ, जो उस गन्ने का गन्ने का गन्ने का जो रस पितो ना आपण, तो आता एक ते दीड किलोमीटर वरती आहे.
और अपना ये ऊस वाला स्पॉट, ऊसाचा रस वाला,
हम्म. ऊन खूप आहे या वर्षी पण.
उधर अच्छा मस्त ब्रेक लेंगे. एप्रिल महिन्यात आले ना पालखी, गेल्या वर्षी आपण मार्च मध्ये केलेली आहे. आ गया ना स्पॉट. तर ऑलमोस्ट सकाळी निघाल्यापासून दीड तास नॉनस्टॉप चाललोय आणि आता इथे पुढे ऊसाचा रस पिण्यासाठी थांबू एक दहा पंधरा मिनिटं.
कितना देना अपना? बस सौ पचास के लिए, बस सौ पचास और बोला के लिए सात आगे सात पच्चीस.
सगळ्यांनी इथे नाश्ता वगैरे केलाय, ऊसाचा रस वगैरे सगळे पियत होत पियत होते. आता निघू एक पाच दहा मिनिटं. तर परत चालायला सुरुवात केली आहे. बरोबर बारा वाजता थांबलो होतो आणि आता बारा छत्तीस झाले, म्हणजे अर्धा तास हॉल्ट होता. भजी खाल्ली, त्यामध्ये ऊसाचा रस प्यालो, पाणी प्यालो आणि आता परत निघालोय. आम्हाला आता अर्धा तास झालाय ऊसाचा रस जिथून प्यालो तिथून इथपर्यंत यायला, आणि अजून मला वाटतं अजून एक पाऊण तास तरी जाईल जेवणाच्या स्पॉटला पोचायला. आणि ऊन आता जरा जास्त वाढलंय, साडे बारा निघालो, एक एक वाजल्या ऑलमोस्ट. तर चटके बसायला लागले उन्हाचे, त्यामुळे मी असं गमछा घेतलाय. तर इथे थोडं पुढे आल्यानंतर इथे लिंबू सरबताची सोय केली आहे. असं प्रत्येक ठिकाणी थोड्या थोड्या ठिकाणी असं लिंबू सरबत किंवा दुसरं काही सरबत किंवा पाणी वगैरे असं ठेवत असतात. साईराम. तर आत्ता दुपारचे दोन वाजलेत आणि आम्ही पोचलो आमच्या दुपारच्या जेवणाच्या स्पॉटवरती. सकाळी साडेदहाला निघालेलो, दोन वाजलेत, म्हणजे जवळ साडेतीन तास टोटल आमचं ट्रॅव्हल झालं. आणि हे काहीतरी अठरा किलोमीटर होतं कालच्या स्पॉटपासून, खर्डीपासून.
इथे बाहेरच म्हणजे हे इथे आतमध्ये आम्हाला जेवणासाठी जायचं आणि इथे बाहेरच ताक ठेवलेलं असतं. तर मस्त दोन दोन ग्लास ताक पितो, बरं वाटतं ताक पियाला एवढ्या गरमीत. इथे वरती स्टेजवर पालखी आहे आणि सगळे इथे आराम करतात आता. तर इथे जेवायला बसलोय आम्ही, तिघच आलो आता. भात, डाळ, कोबी, पनीरची भाजी आहे आणि शेवया आहेत. तर दुपारच्या जेवणाच्या स्पॉटवरून आता पालखी निघाली आहे. आता कसारा गावातून पालखी जाणार घाटाच्या पायथ्याशी आणि मग तिकडे संध्याकाळची आरती होणार आणि त्यानंतर मग आम्ही घाट चढायला चालू करणार. तर इथे कसारा स्टेशन आहे, तर त्याच्या बाहेर थांबलोय नाश्ता करायला आणि हे कसारा गाव आहे. अजून पालखी क्रॉस नाही झाली, पालखी जशी क्रॉस होईल तसं आम्ही निघू पालखीसोबत. आता आम्ही कसारा गावातून पूर्ण फिरून परत हायवेला जॉईन झालो. इथे हायवे आहे आणि तिकडे रथ आणि साईबाबांची मूर्ती आहे वरती आणि पालखी आमच्या मागून येते.
नाही लागत कोणा दुकानात.
नाही लागत आहे. थांबू मग इथे आपण पुढे हॉटेलला थांबूया.
हा
नाही, इथे आपण हॉटेलला थांबूया.
काय करू?
इथे हॉटेलला थांबूया ना, काहीतरी खाऊया. तर आता संध्याकाळच्या आरतीच्या स्पॉटला आलोय आणि आता इथून पुढूनच घाटाची सुरुवात होईल. आता आरती झाली की एक दहा पंधरा मिनिटानंतर आम्ही घाट चढायला चालू करू.
ये नहीं, ये वाला नहीं लिया.
तर आता पालखी पालखीच्या इथे पूजा चालू आहे. निशान निघालाय पुढे आणि आता आम्ही पण निघालो निशाणासोबत. तर आमचा कसारा घाट चढून फायनली झालाय. आम्ही आठ चाळीसला सुरुवात केलेली आणि दहा दहा पन्नासला आम्ही बरोबर घाटनदेवीला आलो. तर आज आज रात्रीचा आमचा झोपायचा स्पॉट थोडा पुढे आहे, एक किलोमीटर. तर आम्ही तिकडेच चाललो आता.
नंतर आली व्हिडिओ.
पहिले जेवण घेऊ, जेवलो, बोललो जेवण घेऊया.
कुठे ठेवायचे?
जेवलास काय पोट भरून? हा बघा, हा अजून जेवतोय. आम्ही फायनली इगतपुरीला हॉटेलवरती आलोय. तेव्हा तिथे हे आहे. सगळ्यांचं जेवण झालंय आणि सगळ्यांची बॅटरी पण सगळ्यांची बॅटरी पण डाऊन झाली आहे.
फुल दाखव फुल.
पूल सकाळी दाखवूया, सकाळी.